नमस्कार, Priti's Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मी स्वागत करत आहे. तर मी आज आपल्यासोबत शेअर करणार आहे ओले बोंबील कुरकुरीत कसे बनवता येतात. तर ओल्या बोंबलाची ही रेसिपी अगदी कमी साहित्यात सोपी अशी आणि शंभर टक्के तुम्ही केलेले बोंबील हे कुरकुरीतच होणार एवढी मी गॅरंटी देते. तर चला आता आपण साहित्य बघूया. मी अर्धा किलो बोंबील घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. थोडी हळद लावली मी त्याला अगोदर आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. का एका बोंबलाचे दोन पीस असे केलेले आहेत. हे बघा, हे बघा असे एका बोंबलाचे दोन पीस केलेले आहेत. त्यानंतर आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे, मॅरिनेशनसाठी एक लिंबू घेतलेला आहे, धणे जिरे पूड घेतलेला आहे, गरम मसाला, साठवणीचा आपला लाल मसाला आणि हळद. इतकं कमी साहित्य आहे आणि अगदी कुरकुरीत असे बोंबील आपले तयार होणार आहेत. तर चला आपण सगळ्यात अगोदर काय करायचं, हे जे बोंबील आहेत त्यांना आपण आलं लसूण पेस्ट लावून मॅरिनेट करायचं आहे. त्यानंतर एक लिंबू घ्यायचा आहे आणि लिंबू त्याच्यावर पिळून घ्यायचा आहे. आणि हे जे आहे हे पाट्याखाली वगैरे ठेवायची काहीही गरज नाही आहे. तुम्ही तयार झाल्यानंतर बघाल की किती छान असे आपले कुरकुरीत असे बोंबील तयार होतील. फक्त काय करायचं, पाणी निथळण्यासाठी आपल्याला एक जाळीदार वस्तू घ्यायची आहे. जसं की बघा मी हे घेतलेलं आहे, ह्याच्यावर तुम्ही बोंबील असे ठेवलेत की त्याचं पाणी आपोआप अर्धा तास ठेवा, त्याच्यावर काही पाटा वरवंटा ताट काहीही ठेवायची गरज नाही आहे, त्याला पाणी सुटेल. हे बघा, आणि ते पाणी आपोआप निथळून जाईल. फक्त अर्धा तास ठेवा, शक्य असल्यास एक तास ठेवा, शक्य नसेल तर अर्धा तास ठेवा, अगदी वीस मिनटं ठेवलं तरीसुद्धा चालेल. हे बघा असं ठेवून द्या तुम्ही, म्हणजे पाणी आपोआप खाली निथळून जाईल. बोंबील मॅरिनेट होतात, अर्ध्या तासानंतर आपण परत भेटूया. बोंबील निथळत आहेत तोपर्यंत आपण बोंबील फ्राय करण्यासाठी जे लागणारा बॅटर आहे ते तयार करून घ्या. ड्राय बॅटर, हे बघा हे सगळं घालायचं त्याच्यामध्ये आणि आपल्याला मीठ पण घालायचं आहे. तर बॅटरप्रमाणे आपण मीठ घालूया. त्यानंतर आपल्याला हे सगळं एकसारखं करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं.
हे बघा, सगळे अगदी व्यवस्थित असं मिठापासून सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये मिक्स झाल्या पाहिजेत. तुम्हाला तिखट जसे हवे असतील बोंबील तसं तुम्ही लाल मसाला तिखटाप्रमाणे घेऊ शकता. तर हे मी सगळं एकत्र करून घेते. तर आपलं ड्राय बॅटर जे आहे हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. आणि आता तुम्ही बघाल की बोंबील आपण ड्रा निथळायला ठेवले होते. हे बघा, एवढं पाणी त्याचं निघालेलं आहे. थोडेसे हलक्या हाताने दाबून घ्या बस, बाकी काही करायची गरज नाही आहे. तर आता हे जे बोंबील आहेत हे आपल्याला ह्या बॅटरमध्ये घोळवून घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे. आणि आता तुम्हाला असं वाटलं की आता प्रमाण रव्याचं प्रमाण जास्त झालेलं आहे, तर लगेचच तुम्ही एका वाटीमध्ये हे जे रव्याचं जे आपण मिक्सर केलेलं आहे ते एका साईडला काढून ठेवा, की ते जेणेकरून तुम्ही नेक्स्ट टाईम वापरू शकाल आणि तुमची तेवढी मेहनत आणि तुमचं तेवढं साहित्य पण वाया नाही जाणार. बटाट्याचे काप म्हणा किंवा मच्छी फ्राय म्हणा, ह्याच्यासाठी तुम्ही ते साईडला ठेवून परत वापरू शकता. पण अगोदरच बाजूला काढायचं. मच्छी फ्राय केलेले असतात ते बाजूला नाही काढायचं, अगोदरच तुम्ही बाजूला काढून ठेवू शकता. तर अशा प्रकारे मी सगळे जे बोंबील आहेत ते आपल्या रव्याच्या बॅटरमध्ये गोळवून घेते मी. तर अशा प्रकारे रव्याचं ड्राय बॅटर लावून आपले बोंबील फ्राय करण्यासाठी तयार आहे. तर चला आता आपण फ्राय करून घेऊयात. आणि हे बोंबील आपल्याला डीप फ्राय नाही करायचे, तर शॅलो फ्राय करून आपल्याला हे कुरकुरीत करायचे. हा माझा फक्त फिश तळायचा पॅन आहे, ह्याच्यावर मी फक्त फिश करते आणि खास करून ह्याच्यावर मी जास्तीत जास्त बोंबील फ्राय करते. तर हे बघा, फक्त आणि फक्त दीड चमचा तेल घातलेलं आहे मी. तेल सगळीकडे आपल्याला पसरून घ्यायचं आहे असं. हे बघा असं पसरलेलं आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यावर बोंबील सोडायचे. अर्धा किलो बोंबील आहेत. तुम्ही हे स्टार्टर म्हणून खाऊ शकता, तोंडी लावायला खाऊ शकता. खूप छान अशी रेसिपी आहे ही, नक्की एकदा ट्राय करून बघा.
हे बघा, एक पाच मिनटं हे असेच आपल्याला एक बाजू आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे, शॅलो फ्राय करून एक पाच मिनटं आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. तर हे बघा, पाच मिनटं झालेले आहेत आणि आता आपले बोंबील जे आहेत ते आपल्याला उलटून घ्यायचे आहेत. एक बाजू आपली शॅलो फ्राय झालेली आहे, दुसऱ्या बाजूला आपल्याला शॅलो फ्राय करायचे आहेत. फक्त आणि फक्त मी दीडच चमचा तेल घातलेलं आहे. अशा प्रकारे मी सगळे बोंबील उलटे करून घेते. तर हे बघा, सगळे बोंबील जे आहेत ते मी दुसऱ्या बाजूला फ्राय करायला ठेवलेले आहेत. आता ते एक पाच ते सात मिनटं होऊन द्यायचे आणि गॅसची फ्लेम जी आहे ती कमीच ठेवायची, मंद ठेवायची, नाहीतर बोंबील जळून जातील. तर पाच ते सात मिनटं झालेले आहेत. दुसरी बाजू आपण आता उलटून घेऊयात बोंबलांची. हे बघा, आता ते कुरकुरीत व्हायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, बोंबील बोंबील शिळे असतील ना तर ते तुटतात. शक्यतो ताजे बोंबील बघून घ्या, म्हणजे ते अखंड आपल्याला पीस असे अखंड राहतील ते, नाहीतर मग शिळे असले की ते फ्राय होईपर्यंत तुटून जातात. हे बघा, तर दहा मिनटं झालेले आहेत. तर एकूण ना दहा मिनटं सुरुवातीला टाकल्यानंतर दहा मिनटं आणि त्यानंतर दहा मिनटं असं तुम्ही हे फ्राय करू शकता. वीस मिनटात हे बोंबील हे बघा रेडी. थोडेसे हे बघा तुटलेत मध्ये, हे बघा अक्षरशः इतके कुरकुरीत आणि असे छान हे बोंबील रेडी झालेले आहेत. खूप छान असा सुगंध सुटलेला आहे आणि अर्धा तास आपण मॅरिनेट केल्यामुळं त्याला असा जो एक मच्छीचा वास असतो तो सुद्धा त्याचा पूर्णपणे निघून गेलेला आहे. हे बघा, तर रेडी झालेली आपली डिश. हे बघा, स्टार्टर म्हणून तुम्ही खाऊ शकता आणि घरी पाहुणे आले तरी तुम्ही असं चांगला नॉनव्हेजचा बेत असेल तर हे करू शकता. खूप छान असे आपले बोंबील रेडी झालेले आहेत. हे बघा, खूप छान असे रेडी झालेले आहेत. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. व्हिडिओ आवडला असल्यास शेवटपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद.